नमस्कार मित्रांनो, zee marathi वरील लक्ष्मी निवास ही मालिका कमी वेळामध्ये प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. आपल्याला या मालिकेमध्ये सर्व तगडे स्टारकास्ट पाहायला मिळत आहेत. मात्र या मालिकेच्या वडिलांची भूमिका साकारणारे संपत गाडेपाटील यांचे पात्रसुद्धा प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. संपत गाडेपाटील यांचे खरे नाव राजदेव जामदंडे असे आहे. ते मराठी मालिका विश्वातील ज्येष्ठ अभिनेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेत देखील काम केलं आहे आणि त्यांचा मुलगा देखील एक अभिनेता आहे. चला तर मग पाहूया राजदेव यांचा खऱ्या आयुष्यातील मुलगा आणि संपूर्ण माहिती. मित्रांनो, राजदेव यांच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचे झाले तर त्यांच्या मुलाचं नाव चंदनराज असं आहे. चंदनराज हा आपल्याला रमा राघव या मालिकेमध्ये कार्तिकची भूमिका साकारताना दिसला होता. त्याचबरोबर त्याने अनेक मालिकांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका देखील केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला राजदेव आणि त्यांचा मुलगा चंदनराज या बापलेकाची जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.